और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
प्रचाराच्या कारणावरुन भाजप कार्यकर्ते सत्यम तेलंगे यांच्यावर कोयत्याने हल्ला केल्याची घटना अंबरनाथच्या सर्वोदयनगर परिसरात घडली आहे. भाजप उमेदवाराचा प्रचार करू नको असं सांगत शिवसेना शिंदे गटाचा कार्यकर्ता साहिल वडनेरे याने हा हल्ला केल्याचा आरोप सत्यम तेलंगे याने केलाय. या हल्ल्यात भाजप कार्यकर्ता सत्यम तेलंगे याच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र साहिल हा शिवसेना शिंदे गटाचा कार्यकर्ता नसून आम्हाला बदनाम करण्याचा विरोधकांचा प्रयत्न असल्याचं स्थानिक शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार शैलेश भोईर यांनी सांगितलंय.
मगाशीच एक मी न्यूज पाहिली का कुठेतरी काहीतरी भांडणं झाली होती. त्यात सत्यम तेलंगे म्हणून एक जो मुलगा आहे, त्यांनी आमच्यावर आरोप केलेले आहेत का हे याचे काहीतरी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे आणि याचे समर्थक आहेत, यांच्याकडून आम्हाला असं काहीतरी झालेलं आहे. मी सगळ्यांना सांगू इच्छितो का जो समोरचा व्यक्ती तो काही आमचा शिवसेनेचा कार्यकर्ता नाही, हा फक्त विरोधकांकडून आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. माझा आमच्या पक्षाच्या वरिष्ठांशी बोलणे झालेले आहे, अंबरनाथचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब आहेत त्यांच्याशी बोलणे झालेले आहे. या प्रकरणाशी आमचा काही मात्र संबंध नाही आणि आम्हाला पूर्ण पोलीस प्रशासनावर पूर्णपणे विश्वास आहे. खरं काय आणि खोटं काय हे पोलीस प्रशासन नक्कीच सिद्ध करेल.
पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.